कामाचे तास निश्चित पेट्रोल पेट्रोल लाईन वर काम करण्याकरिता साहित्य शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार मी या ठिकाणी अभिवादन करतो या ठिकाणी जमलेले माझे लाईन स्टॉप बांधव यांना माझा प्रेमाचा एकत्रज्ञ उपस्थित पत्रकार बांधव यांनाही माझा प्रेमाचा सप्रेम नमस्कार या ठिकाणी आपण महावितरण प्रशासनाने जे परिपत्रक पारित केलेले आहेत त्या परिपत्रकाची अंमलबजावणी ग्राउंड लेवलला होत नाही ह्याच्या विरोधात आणि आपल्या इतर मागण्याच्या विरोधात आपण या ठिकाणी सभेचे आयोजन केलेले आहे आपण ह्या मागण्या सभेच्या माध्यमातून प्रशासना समोर मांडूया या ठिकाणी सुरक्षा साधने मिण्यासाठी गेल्या वर्षी परिपत्रक निघाले होते पण त्या सुरक्षा साधने परिपत्राप्रमाणे आम्हाला सुरक्षा साधने दिली जात नाही त्या परिपत्रकामध्ये सुरक्षा साधनेची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे पण आम्हाला फक्त चार ते पाच सुरक्षा साधने गेल्या महिन्यात दिलेले आहे जे सुरक्षा साधन महत्वाचं आहे टेस्टर आम्हाला या, या सुरक्षा नाही जसं डॉक्टरला पेशंट जिवंत आहे का मेलेला आहे हे बघण्यासाठी टेटस्कोपची गरज असते तसं लाईट बंद आहे का चालू आहे हे चेक करण्यासाठी आम्हाला टेस्टरची गरज आहे हे अत्यंत महत्वाचं साधन असताना सुद्धा आम्हाला प्रशासनाने दिलेलं नाही या गोष्टीची मी इथं नोंद घेणं गरजेचं आहे या ठिकाणी जे आम्हाला तीन चार प्रकारचे सुरक्षा साधने दिले जातात तेही वेळेवर दिलेली जात नाही या वेळेवर सुरक्षा साधना न दिल्यामुळे आमच्या लाईन बांधवांचे कित्येक लाईन बांधवांचे जीव गेलेले आहे म्हणून माझी या पायाभूत व मूलभूत कर्जाकडे प्रशासन का कानडोळा करत आहे या हीही या ठिकाणी प्रशासनाकडे आमची मागणी आहे आणि चळमिळ विनंती सुद्धा आहे आम की आम्हाला सुरक्षा साधने वेळेवर पुरवावीत दुसरी मागणी आहे सांघिक वसुलीचं परिपत्रक निघून एक वर्ष झालेलं आहे पण अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी होत नाही सांगिक कर वसुली करत असता सांगिक वसुली ही सर्वांचं काम आहे आम्ही तांत्रिक कर्मचारी असून अतांत्रिक काम आमच्यावर लावलं जात आहे सांघिक वीज बुलाची वसुली करत असताना आमच्या रिंकूताई बनसुडे ह्या ह्याला यांच्यावर प्राणघाती हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये त्या शहीद झालेले आहेत याची आणि अशाच प्रकारचे हल्ले महाराष्ट्रभर सतत महाराष्ट्र घडत आहेत ही सुद्धा गोष्ट अत्यंत तळमळीची आहे तरी सुद्धा प्रशासन नाईफ बाबतीत ह्या गोष्टीची अंमलबजावणी करत नाही या ठिकाणी मला आवर्जून नमूद करावं वाटतं पुढची गोष्ट आहे पुढची मागणी आहे आमची प्रशासन नावाखाली चोवीस तास काम है। आनी करून घेतलं जात आहे आणि मोबाईल माध्यमातून सुद्धा आमच्याकडून अतांत्रिक कामं करून जात आहेत चोवीस तास काम, काम केलेला करावं लागत असल्यामुळे आमच्या सुद्धा या गोष्टीमुळे अडचण येत आहे त्यामुळे त्या महावितरण प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला आठ तास ड्युटी द्यावी आमची पुढची प्रशासनाकडे मागणी अशी आहे की पेट्रोलवाडीच्या संदर्भात ज्या पेट्रोलवाढीच्या संदर्भात कारण की आम्हाला पाठीमाग पाच लिटर पेट्रोल मिळत होत आता आम्हाला आठ लिटर पेट्रोल मिळतय पण आमच्या गाडीला प्रत्येक महिन्याला वीस लिटर पेट्रोल लागतंय विशेष बाब म्हणजे ती गाडी आमचीच आहे त्या गाडीचा मेंटेनन्स ही आम्हीच करतोय पण प्रशासन फक्त आम्ही वीस लिटरची मागणी करतोय पेट्रोलची ती सुद्धा आम्हाला प्रशासन मागणी पूर्ण करत नाही आणि पुढची तर मागणी इतकी तळमळीची आहे की आमच्या पगारवाडी संदर्भातली पगार <coughs> कारण आमच्याकडनं काम करून घेतलं चोवीस तास आणि आम्हाला पगार दिला जातोय शिपायाच्या दर्जाचा एवढ्या खालच्या दर्जाचा या ठिकाणी पगार दिला जात आहे आहे कारण झालेली त्यावेळेस आमच्यावर अशा प्रकारे अन्याय केलेला आहे आणि तो अन्याय कधीही आमच्या भविष्यामध्ये भरून निघणार नाही एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणावर आमच्यावर अन्याय झालेला आहे दोन हजार पाच च्या आधी महावितरण कंपनी एकच होती दोन हजार पाच नंतर महावितरण कंपनीचे तीन विभाजन होऊन निर्मिती पार्शन व महावितरण असे तीन भाग झालेले आहेत पण त्या तीन भागापैकी दोन निर्मिती पार्शन मध्ये आमचा लाईफ स्टाफ क्लास थ्री लागणला जातो आणि आमच्या महावितरण कंपनीमध्ये लाईफ स्टाफ हा क्लास फोर लागणला जातो हे कशामुळे दुजभाव केलेला आहे हे आमच्या आतापर्यंत लक्षात आलेला नाही म्हणून आमची महावितरण प्रशासनाला विनंती आहे की महावितरण म्हणून महावितरण प्रशासनाला विनंती आहे की महावितरण प्रशासन <laughs> सत्य स्टाफ लारण प्रशासनाच्या लक्षात येत नाही का म्हणून या द्वारसभेच्या सभेच्या माध्यमातून महावितरण प्रशासनाला विनंती करतो की आमच्या लाईन स्टाफ बांधवांच्या मागण्या पूर्ण करून लाईफ स्टाफ मध्ये एक ऊर्जा नवीन ऊर्जा निर्माण करावी एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो जय महाराष्ट्र जय महावितरण जय तंत्रज्ञ मागण्या जर नाही पूर्ण झाल्या तर तुमचं पुढची दिशा काय असणार आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही अठरा तारखेला सर्कल लेवल सोलापूर येथे द्वारसा याच प्रमाणे ठेवलेल्या आहेत दीड ते दोन टायमिंग मध्ये त्यानंतर आमच्या झोन ऑफिसला पुढची तारीख आम्ही घेतलेली आहे बारामतीच्या सव्वीस तारखेला त्यानंतर आम्ही सर्व देऊन मागण्या मुख्यमंत्री आम आमदारापर्यंत आम्ही निवेदन देणार आहे जर पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा आम्ही आझाद मैदानावर आमरण बेमुदत आमरण उपोषणाची तयारी करणार आहे